शाळेत असतात, त्यांना शाळेत टाकायचं आहे, तर यांना काहीतरी जन्मपत्रिका वगैरे ते गडबड असणार, काय अनाथच आहे काय, आता काय करायचं ते तुम्ही बघा.
येस सर, मी बोलतो. निफाड निफाड मागे झालं बोलणं आलेत निफाड तहसीलदार पण बोलतो त्यांच्याशी.
हो हो
ते करून टाका. हां, चला.
सर, धन्यवाद सर. यांच्या जन्माची नोंद होऊन मिळावा, यांना शाळा शिकवण्यासाठी आपल्याला जन्माची नोंद मिळावा आपल्याला.
तहसीलदार साहेबांना बोलवा. सर, त्यांचं असं आहे.
नमस्कार, मी नवनाथ नारायण जऱ्हाड. येवला तालुक्यामध्ये लौकी शिरसगाव या छोट्याशा गावात सैंगऋषी अनाथ वृद्धाश्रम या नावाने छोटासा उपक्रम चालू करून तिथं जे अनाथ, निराधार, वयोवृद्ध, मनोरुग्ण लोक असतील त्यांचे आल्यापासून अंत्यविधीपर्यंत सर्व सेवा मोफत केल्या जाते, ती शासनाची कुठलीही मदत नसताना. आणि मागच्या सहा महिन्यापूर्वी मे महिन्यात मला पिंपळगाव पोलीस स्टेशनवरनं फोन आला. त्या ठिकाणी दोन अनाथ मुली होत्या. त्या मुलींना आश्रमात दाखल केलेलं आहे पिंपळगाव पोलीस स्टेशनकडनं, परंतु आता त्या मुली आठ आणि नऊ वर्षाच्या आहे. त्या मुलींना शिक्षणासाठी त्यांच्या जन्माची नोंद नाही आणि त्यांचे आधार कार्ड नाही. मी त्या मुलींना घेऊन निफाड तहसीलदारांकडे गेलो तर त्यांनी सांगितलं, तुमचा आश्रम हा येवला तालुक्यात असल्यामुळं तुम्ही येवला तालुक्याच्या तहसीलदारांना भेटा. मी येवला तालुक्याच्या पोलीस तहसीलदार साहेबांकडे आलो तर तहसील त्या तहसीलदार साहेबांनी सांगितलं, मुली निफाड तालुक्यात मिळून आल्या आहे, त्याच्यामुळं तुम्ही निफाड तालुक्याच्या तहसीलदारांकडे जा. त्यांनी मला इकडून तिकडं तिकडून इकडं फिरवा फिरव केली. त्याच्यामुळं मला पर्यायानं भुजबळ साहेबांच्या ऑफिसला यावं लागले. मी आज भुजबळ साहेबांना भेटलो आहे आणि भुजबळ साहेबांनी लगेच दोन्ही तहसीलदारांना बोलून आदेश केलेले आहे का या अनाथ मुलींना जन्माची नोंद करून द्यावी आणि ह्या मुलींना जन्माची नोंद करून दिल्यानंतरच मला या मुलींना शिक्षण देता येईल आणि पुढचं यांचं भविष्य घडवता येईल. याच्यासाठी माझी विनंती आहे का या मुलींची जन्माची नोंद मिळून यावा. ठीक आहे, धन्यवाद.
नाही नाही, तुमचं बघा तुम्ही पहिले तुमचं नाव घेऊन टाका, बाकीच्यांचा अख्ख्या गावाचा नका टाका.